नमस्कार मैत्रिणींनो, Amhi bahini या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मी सारिका. आज थोडीशी शॉपिंग करायची आहे, त्यामुळं बाहेर निघाले आहे. तर चला मग जाऊयात आपण शॉपिंग करायला. शॉपिंग करण्याचं तसं काही फार महत्त्वाचं असं कारण नाहीये, पण समोरचे बाबा थोडेसे बाहेर ट्रिपला जाणार आहेत म्हणून त्यांच्यासाठी थोडीशी किरकोळ खरेदी आहे, ती खरेदी क-, करणार आहेत म्हणून आम्ही आलेलो आहे. थोडीशी खरेदी करून अ, जाता जाता थोडंसं डीमार्टमधून थोडंसं काम आहे, डीमार्टमधलं थोडंसं साहित्य खरेदी करायचं आहे, ते खरेदी करून जायचं म्हणून बाहेर निघालेली आहे मी. तर आता थोडीशी शॉपिंग आम्ही कपड्यांची केलेली आहे. ह्या स्टॅच्यूवर अडकवलेला हा ड्रेस मला खूप छान वाटला म्हणून याचा व्हिडिओ केलेला आहे. आता आम्ही आलो डीमार्टमध्ये. डीमार्टमधली थोडीशी खरेदी करून आम्ही आता घरी जाणार आहोत. खरेदी झालेली आहे डीमार्टमधली, आम्ही आता घरी निघालोय. आणि मैत्रिणींनो, मी घरी आलेली आहे. आता कंटाळा फार आलेला आहे, अ, तर छानपैकी चहा ठेवते, कारण कंटाळा जाण्यासाठी चहाचा एक कप खूप आवश्यक आहे म्हणून चहा ठेवलेला आहे. अ, चहा झाल्यानंतर चहा घेऊन मग बाकीच्या अजून घरातली कामं आहेत, बॅग पॅकिंग वगैरे करायची आहे, तर ती कामं पण मला करायला हवी आहेत. म्हणून आता थोडासा चहा गरमागरम घेते, थोडीशी मी फ्रेश होते आणि बाकीच्या कामाला लागते. तर मैत्रिणींनो, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.